नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे English शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विषय असणार आहे चोर आणि हुशार लहान मुलगी, मराठी इंग्रजी कन्व्हर्सेशन असणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर सुरू करूया आजचा भाग. चोर म्हणतो, ए बारके, मी तुझ्या बाबांचा मित्र आहे. Thief said, "Hey little one, I am your father friends." काय म्हणतो तो? "Hey little one, I am your father's friend." मुलगी म्हणते, माझे बाबा म्हणतात त्यांचे मित्र आधी फोन करतात. Girl said, "My dad say his friends call first." काय म्हणते ती मुलगी? My dad says his friends call first. चोर म्हणतो, चल मी तुला चॉकलेट देतो. Thief said, "Come, I will give you chocolate." काय म्हणतो चोर? "Come, I will give you chocolate." मुलगी म्हणते, माझी आई म्हणते ओळखीच्या नसलेल्या लोकांकडून काही घेऊ नये. Girl said, "My mother say never take anything from strangers." काय म्हणते ती मुलगी? My mum say never take anything from strangers. चोर म्हणतो, मी तुझ्या बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातोय, लगेच चल. Thief said, "I am taking your dad to the hospital, come quickly." काय म्हणतो तो चोर? I am taking your dad to the hospital, come quickly. मुलगी म्हणते, माझे बाबा आत्ताच ऑफिसमधून मला व्हिडिओ कॉल केला होता. Girl said, "My dad just video call me from his office." काय म्हणते ती मुलगी? My dad just video called me from his office. चोर म्हणतो, तू खूप प्रश्न विचारतेस, चल पटकन. Thief said, "You ask too many questions, come fast." काय म्हणतो चोर? You ask too many questions, come fast. मुलगी म्हणते, आधी सुरक्षा काकांना बोलवते, थांबा. Girl said, "Wait, I will call the security guard first." काय म्हणते ती? Wait, I will call the security guard first. चोर म्हणतो, अरे नाही नाही, त्यांना का बोलवतेस? Thief said, "No no, why are you calling them?" काय म्हणतो चोर? No no, why are you calling them? मुलगी म्हणते, कारण माझ्या शाळेत शिकवलंय, संशयास्पद व्यक्ती दिसली तर मोठ्याने बोलावं. Girl said, "Because my school teacher us to call adult if you someone look suspicious." काय म्हणते ती मुलगी? Because my school teaches us to call adults if someone looks suspicious. चोर म्हणतो, ठीक आहे, मी जातो. Thief said, "Okay, I am leaving." काय म्हणतो तो? Okay, I am leaving. मुलगी म्हणते, हो जा आणि वाईट काम सोड. गर्ल म्हणते, Yes, go and stop doing bad things. काय म्हणते मुलगी छोटी ती? Yes, go and stop doing bad things. तेवढ्यात सुरक्षा काका येतात. Security guard arrive. सुरक्षा गार्ड म्हणतात, बेटा ठीक आहेस ना? Security guard said, "Are you okay, child?" काय म्हणतात सुरक्षा guard? Are you okay, child? मुलगी म्हणते, हो काका, मी हुशारीने सांभाळलं. Girl said, "Yes uncle, I handle smartly." काय म्हणते मुलगी? Yes uncle, I handle it smartly. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.